डॉक्टर तानाजी पाटील गौरव ग्रंथाचे रविवारी 4 मे रोजी प्रकाशन. संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक आणि सुप्रसिद्ध लेखक व के.जे. सोमय्या कॉलेजचे सेवानिवृत्त मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव पाटील यांच्या गौरव ग्रंथाचे प्रकाशन रविवार दिनांक 4 मे या रोजी सकाळी 10 वाजता Kopargaon च्या नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेजच्या सभागृहात संपन्न होणार आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या Kopargaon शाखेच्या वतीने प्रकाशन समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. सुप्रसिद्ध समीक्षक प्राध्यापक डॉक्टर एकनाथ पगार व प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे यांच्या शुभ हस्ते व महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या Kopargaon शाखेचे अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट प्राध्यापक हिरालाल महानुभाव यांच्या अध्यक्षतेखाली प्रकाशन समारंभ संपन्न होणार आहे. प्राचार्य डॉक्टर शिरीष लांडगे व प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे यांनी डॉक्टर तानाजीराव पाटील यांच्यावरील सुमारे 600 पानांच्या गौरव ग्रंथाचे संपादन केले आहे. या प्रकाशन समारंभासाठी कोल्हापूरचे माजी शिक्षणाधिकारी एम.जी. चिखलीकर, अक्षर वाङ्मय या मासिकांचे संपादक प्राध्यापक डॉक्टर नानासाहेब सूर्यवंशी, पुणे येथील संस्कृती प्रकाशनच्या प्रकाशिका सौ सुनीता राजे पवार, पुणे येथील मैत्र प्रकाशनच्या प्रकाशिका मोहिनी कारंडे, प्राध्यापक नानासाहेब जामदार, आनंदा पाटील, काकासाहेब पाटील, साहित्यिक मारुती मागोरे, अशोक एरुडकर, डॉक्टर PG. Joshi, प्राध्यापक सुरेश कुर्लीकर, श्री अनंत घोळवे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्व साहित्यप्रेमींनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक समितीच्या वतीने श्री सुधाकर तानाजी पाटील यांनी केले आहे. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.